नमस्कार विद्यार्थी मित्रांनो बेसिक टू ॲडव्हान्स मॅथ्स या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल मध्ये मी प्रशांत सर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो इयत्ता पाचवी ते स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त असा हा टॉपिक वर्गमूळ आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत या वर्गमूळाची सोपी ट्रिक मी तुम्हाला समजून सांगणार आहे तत्पूर्वी तुम्हाला एक ते दहा पर्यंत संख्यांचे वर्ग किमान लक्षात ठेवावे लागणार आहे जर हे वर्ग तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला ही ट्रिक अतिशय उपयुक्त आणि सोपी जाणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ करता पहा म्हणजे तुम्हाला ही ट्रिक अगदी सोपी वाटेल तर विद्यार्थी मित्रांनो पहिलं उदाहरण सुरुवातीला दिलेलं उदाहरण खाली मांडून घ्या म्हणजे पाच हजार चारशे शहात्तर या संख्येतील एक स्थानचा अंक पहा जो की सहा आहे आता सहा जो अंक आहे तो पाहायचा आहे दिलेल्या वर्ग संख्येच्या कोणत्या संख्येच्या एक स्थाने आपल्याला पाहायला मिळतो पहा सोळा या संख्येच्या एक एक स्थानी सहा अंक आहे आणि छत्तीस या संख्येच्या एक एक, एक स्थानी सहा आहे म्हणजे सोळा आणि छत्तीस हे दोन्ही चार आणि सहा या संख्येचे वर्गमूळ असल्यामुळं चार आणि सहा हे दोन अंक आपल्याला या ठिकाणी फिक्स मिळतात म्हणजे उत्तराचा एक एक अंक आपल्याला मिळतो त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता तुम्हाला शेवटच्या दोन अंक या ठिकाणी खोडायचे किंवा कट मारा त्याला त्यानंतर शिल्लक राहिलेली जी संख्या आहे चोपट ही संख्या कोणत्या वर्ग संख्येच्या जवळ आहे ते तुम्हाला शोधायचं आहे तर पहा चोपन्न ही संख्या एकोणपन्नास या संख्येच्या जवळ आपल्याला पाहायला मिळते म्हणजेच एकोणपन्नास हा सातचा वर्ग आहे म्हणून सात हा अंक एकदा चारच्या पाठी मागल्या एकदा च्या पाठी मागल्या म्हणजेच चौऱ्याहत्तर आणि शहात्तर अशा दोन तुम्हाला वर्गमाच्या संख्या मिळतात आणि यापैकी एक उत्तर तुमचं असणार आहे आता यापैकी कोणतं नेमकं उत्तर असणार आहे ते पहा आता सात जो अंक तुम्ही निवडलाय तो अंक आणि त्याच्यानंतर येणारी संख्या म्हणजेच लगतची संख्या आठ आहे यांचा गुणाकार करा साती छप्पन असा गुणाकार होईल आता तो गुणाकार या चोपन्न संख्येशी त्याची तुलना करायची म्हणजे तुमची चोपन्न ही शिल्लक राहिलेली संख्या जर पेक्षा लहान असेल तर तुमचा या ठिकाणी लहान वर्गम असणार आणि जर चोपन्न ही संख्या जर पेक्षा मोठी असतील तर या ठिकाणी तुमचं मोठं उत्तर येणार म्हणजे मोठी या ठिकाणी वर्गमातली संख्या आहे ना तर आता या ठिकाणी छप्पन्न पेक्षा चोपन्न ही संख्या लहान असल्यामुळे या दोन्ही मधली लहान संख्या निवडायची म्हणजेच चौऱ्याहत्तर ही या ठिकाणी वर्गमूळ तुमचं असणार आहे म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो पाच हजार चारशे शहात्तर या संख्येचं वर्गमूळ चौऱ्याहत्तर आपल्याला मिळतं तर, तर विद्यार्थी मित्रांनो पाहूया दुसरं उदाहरण सात हजार नऊशे एकवीस या संख्येचं वर्गम आपल्याला काढायचंय सुरुवातीला दिलेली संख्या खाली लिहा म्हणजे सात हजार नऊशे एकवीस ही संख्या खाली लिहायची त्यानंतर तिचा एक अंकाचा विचार करा जो की एक आहे आता हा जो एक अंक आहे तो कोणत्या वर्ग संख्येच्या एक स्थानी आहे ते पाहायचंय म्हणजे पहा एकचा वर्ग जर केला तर वर्गाच्या एक एक स्थानी एक येत आणि नऊचा वर्ग वर जर केला तर वर्गाच्या एक स्थानी एक येत म्हणजेच एक आणि नऊ हे तुम्हाला उत्तराचे एक स्थानचे अंक मिळतात आता हे फिक्स झाल्यानंतर तुम्हाला पाहायचंय हे दोन अंक शेवटचे ते खोडून टाकायचे आता शिल्लक राहिलेल्या एकोणऐंशी या संख्येचा विचार करा एकोणऐंशी ही संख्या कोणत्या वर्गाच्या जवळ आहे आता तुम्ही जर बघितलं तर एकोणऐंशी ही संख्या आठच्या वर्गाच्या जवळ आहे कारण आठचा वर्ग चौसष्ट नऊच्या वर्गाचा विचार केला तर एक्क्याऐंशी के तो एकोणऐंशी पेक्षा जास्त आहे याच्या पाठीमागची म्हणजे जवळची संख्या आपल्याला पाहायची या ठिकाणी आठ आहे म्हणून विद्यार्थी मित्रांनो एकच्या पाठीमाग तुम्हाला आठ आणि नऊच्या पाठीमाग तुम्हाला आठ अशी मिळतात म्हणजे तुमचा दशक अंक देखील असा फिक्स करून घ्यायचा आहे त्यानंतर आता विद्यार्थी मित्रांनो एकतर तुमचं उत्तर एक्क्याऐंशी तरी असणार किंवा एकोणनव्वद तरी असणार दोन्ही पैकी नेमकं कोणतं असणार हे पाहण्यासाठी तुम्हाला जो अंक तुम्ही निवडलाय ना आठ तो अंक आणि त्याच्या क्रमवार येणारी पुढची संख्या नऊ यांचा गुणाकार करायचा आहे जो की आठ नव्वे बहात्तर होतो आता हा जो गुणाकार आहे तो तुमच्या शिल्लक राहिलेल्या संख्येशी त्याची तुलना करायची मग जर तुमची शिल्लक राहिलेली संख्या जर या गुणाकारापेक्षा मोठी असेल तर आता या ठिकाणी मोठा अंक आपल्याला मिळणार आहे म्हणजे एकोणऐंशी ही संख्या एकोणनव्वद आपल्याला मिळून देणार आहे म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो एकोणनव्वद हे तुमचं या सात हजार नऊशे एकवीस या संख्येचं वर्गमूळ मिळतं विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने वर्गमूळ काढण्याची जी की परीक्षेसाठी उपयुक्त असलेली ट्रिक पाहिली ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करून सांगा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि दिलेल्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की सांगा धन्यवाद